आणि आंब्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेल्या कोकणात जांभूळ हे तसं दुर्लक्षित फळच राहिलेलं आहे, परंतु सध्या डायबिटीजवरती जांभूळ हे एक प्रभावी औषध ठरतंय असं लक्षात आल्यानंतर जांभळाची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे.
आंबा, काजू, कोकम, जांभूळ, करवंद हा कोकणचा रानमेवा. केवळ उन्हाळ्यातच मिळणाऱ्या या सगळ्या फळांपैकी आंबा आणि काजूला मोठी मागणी, तर जेवणात वापरलं जात असल्यानं कोकमाचा भावही चांगला. त्या मानानं जांभूळ आणि करवंद तशी दुर्लक्षितच म्हणायला हवी. मात्र आता याच दुर्लक्षित जांभळाला कोकणातला एक तरुण ऑनलाईन बाजारपेठ मिळवून देणार आहे.
जांभूळ शेतकऱ्यांकडनं थेट खरेदी करत आहोत. त्यांच्यावर उद्या प्रोसेसिंग करून ॲमेझॉन असेल, स्नॅपडील असेल, eBay असेल, या ऑनलाईन मार्केटमध्ये सुद्धा माल आपल्याला दिसेल आणि अन्यथा मुंबईमधील मोठ्या मोठ्या मॉलमध्ये हा माल उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे.
सावंतवाडीच्या शेजारी असलेल्या आकेरी गावात जांभळाची मोठी बाजारपेठ आहे. उन्हाळ्याच्या 3 महिन्यात या गावात लाखो रुपयांची उलाढाल होत असते. शेतकऱ्याकडून 40 ते 50 रुपये दरानं विकत घेतलेली जांभळं बाजारात मात्र 150 ते 200 रुपये दरानं विकली जातात.
त्या जांभळा एक असं फळ राहिलेलं आहे की सगळ्या फळामध्ये केमिकल मिक्स होतं, तर करवांदी आणि जांभूळ हा ओरिजिन फळ खायला लोकांना मिळतो आणि त्या फळापासून लोकांना डायबिटीज, शुगर आहे त्या लोकांना एक प्रकारचं विटामिन आहे.
मंदारने या शेतकऱ्यांकडून 10,000 किलो जांभळं विकत घेतली आहेत. त्यांच्यावर सध्या प्रक्रिया सुरू आहे. लवकरच फणसावरही प्रक्रिया करून तो ऑनलाईन उपलब्ध करून देणार आहे. असं झाल्यास भविष्यात आंब्याप्रमाणे इतरही कोकणी मेव्याला जागतिक बाजारपेठेत नक्कीच मागणी वाढेल. सदाशिव लाडसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Sindhudurg.